तीन स्टार आठ सहा या संख्येत स्टारच्या जागी कोणता अंक असेल म्हणजे तिला म्हणजे बनणाऱ्या पूर्ण संख्येला तीन व नऊ या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जाईल. हा प्रश्न शिष्यवृत्ती, नवोदय किंवा अन्य स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो. लक्षात घ्या, हा प्रश्न विभाज्यता कसोट्या या घटकावर आधारित आहे आणि आम्हाला या ठिकाणी तीन आणि नऊ ने भाग द्यायचा म्हणजे तीन आणि नऊ ची विभाज्यता कसोटी माहीत असली पाहिजे. काय बरं तीन आणि नऊ ची विभाज्यता कसोटी? तर लक्षात घ्या, त्या दोन्ही कसोट्या सांगतात जी काही संख्या दिली असेल त्यातील सर्व अंकांची बेरीज करा आणि त्या बेरजेला जर तीन निशेष भाग जातो तर त्या ठिकाणी त्या पूर्ण संख्येला तो भाग जात असतो. उदाहरण दाखल समजून घेऊयात. एकशे तेवीस ही जर संख्या मी लिहिली असेल तर एकशे तेवीस मधले अंक काय आहेत? एक, दोन आणि तीन. मग या तिन्ही अंकांची बेरीज केली की बेरीज असणार आहे एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, अर्थात बेरीज झाली सहा. या सहाला जर आम्ही तीन ने भाग दिल्यावर बाकी शून्य उरते तर त्याला निशेष भाग जाणं म्हणतात. तर तीन दुने सहा, पूर्ण भाग केला, शून्य उरला आहे, म्हणजे ही एकशे तेवीस संख्या तीन ने निशेष भाग जाणारी आहे. मग नऊच्या बाबतीतही हाच नियम असल्यामुळे आम्हाला काय करता येईल, आम्हाला याच ठिकाणी या सहाला नऊ ने भाग देता येतो. हम्म तशी संख्या कोणती असेल तरी अंकांची बेरीज करावं आणि भाग देऊन पाहायचा. आता नऊच्या पाढ्यात सहा येत नाही असं तुम्ही म्हणता, अर्थात ही बाकीच सहा उरत असते. रिमाइंडर will be six, म्हणजे या एकशे तेवीस ला नऊ ने निशेष भाग जात नाही. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, यातली एक शॉर्टकट करूयात. आता हे दिलेलं उदाहरण मी पुसतो. शॉर्टकट करण्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या, नऊ जे आहे ना, नऊ हे नऊ बरोबर तीन गुणिले तीन आहे, म्हणजे तीनची तिप्पट केली तर नऊ बनतं. म्हणजे जर आम्ही नऊ ने निशेष भाग जातो का पाहिलं तर तीनचं काम करावंच लागत नाही. पण लक्षात घ्या शांततेने, आपण काय करूयात, या ठिकाणी तीन आणि नऊचा पाढा लिहून घेऊ, म्हणजे तुम्हाला मी म्हटलेली बाब अधिक बारकाईने समजून येईल. ठीक आहे, मी नाही दिसलो तरी चालेल, तुम्ही पाढ्यांवर लक्ष ठेवा, तुमचं उत्तर तुम्हाला समजेल. बघा, तीनचा पाढा, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्हे सत्तावीस. पाढा व्यवस्थित दिसतोय ना आता? ठीक, पाढा दिसला म्हणजे काम संपलं. आता नऊचा पाढा, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस. मग अशाच पद्धतीने पाढा पुढे जाईल. बारकाईने लक्ष घ्या, तीन आणि नऊच्या पाढ्यावर काय लक्षात येतं, नऊच्या पाढ्यातल्या प्रत्येक संख्या तीनच्या पाढ्यात आहेत. बघा हा, नऊ, नऊ एक नऊ तीनच्या पाढ्यात आहे का? येस, इथे आहे. नऊ दुने अठरा हेही तीनच्या पाढ्यात आहे, हे पहा या ठिकाणी. आणि नऊ त्रिक सत्तावीस हे देखील मिळणार आहे तीनच्या पाढ्यामध्ये. म्हणजे काय लक्षात आलं, आता म्हटल्यासारखं जर त्या संख्येला नऊने भाग गेला असेल तर तीनने भाग जातोच.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं की तीन आणि नऊने भाग जातो का ठरवायचा असेल तर त्या तीनने वेगळा भाग देऊन पाहायचा, नऊने वेगळा भाग देऊन पाहायचा, याची गरजच नसते. आपण त्या संख्येला फक्त नऊने भाग देऊ शकलो तरी तीनने भाग जात असतोच, हे आम्हाला या पाढ्यांच्या तुलनेमधनं लक्षात येतं. आता मग काय करूया, त्या कसोटीनुसारचा विचार करू. तीन स्टार आठ सहा काय म्हणते तीन आणि नऊची कसोटी? दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करा. चला बेरीज करूयात का? तीन आणि आठ झाले अकरा, अकरा आणि सहा सतरा. दिलेली संख्याची बेरीज केली तर सतरा पर्यंत झालंय. मग आता बघा बरं, सतरा पेक्षा अशी मोठी कोणती संख्या या नऊच्या पाढ्यामध्ये दिसते?
अठरा.
अठरा. मग काय करावं लागेल, सतराला जर अठरा करायचं असेल तर सतरा मध्ये किती मिळवू मी?
एक.
एक. सतरा अधिक एक बरोबर अठरा झाले. आणि अठरा झाल्यानंतर याला तीननेही निशेष भाग जातो किंवा नऊनेही भाग जातो, जे आता आम्ही टेबल मधनं पाहिलं, म्हणजे पाढ्यात नाही पाहिलं आणि कसोटी नाही पाहिलं. मग अठरा करण्यासाठी आम्ही या सतरा मध्ये किती मिळवले?
एक.
एक. आता एक म्हणजे काय होतं, या स्टारच्या जागची किंमत होती, म्हणजे स्टार बरोबरीत एक असणार आहे. मग ही खरी संख्या काय असणार स्टार बरोबर एक केल्यामुळे? तीन हजार एकशे शहाऐंशी. मग सांगा बरं, स्टारची किंमत जर एक आली असेल तर आपलं योग्य पर्याय क्रमांक किती आहे?
तीन.
तीन. म्हणजे काय म्हणता येईल या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे आमचं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने अशा प्रश्नांना आपण सोडवू शकता. खूप बारकाईने संबोधासह हा प्रश्न आपण समजून घेतलाय, म्हणून वेळ जास्त लागला असेल पण ही बाब समजली आहे का यावर लक्ष देऊयात. ठीक आहे, चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.